नमस्कार, MNNews मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
सूक्ष्म योग फौंडेशनने दिवसभरात लोणावळ्यात आणि विविध ठिकाणी योग सत्रांचे आयोजन केले होते. हजारो नागरिकांनी घेतला योगाभ्यासाचा लाभ. सूक्ष्म योगा फौंडेशन लोणावळा वर्षभर लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी योगाचे मोफत प्रशिक्षण शिबिर, प्रचार प्रसार करीत आहे. जागतिक योग दिनानिमित्त विविध ठिकाणी झालेल्या योग सत्रात प्रमुख प्रशिक्षक म्हणून हिमांगी वर्षणे, पंकज शर्मा, पूजा कांगशी आणि अनिता वंकार यांनी योगाबद्दल मार्गदर्शन केले. पाहूया याबाबतचा special report.
Year, every year I think दो हज़ार चौदह से लेके आज ऑन डेट तक uh, हाँ, दस साल हो गए.
दस साल.
सो सूक्ष्म योगा फौंडेशन यहाँ पे हर every year means I think जब से ये योगा सेशन शुरू हुआ है इंटरनेशनल योगा डे, तब से सूक्ष्म योगा फौंडेशन की तरफ से हमारे यहाँ पे योगा सेशन अरेंज किया जाता है. हम उनको बोलते हैं तो उसी दिन आ भी जाते हैं और योगा सेशन हम यहाँ पे कंडक्ट करते हैं. कभी कभी लॉन में भी किया, कभी अंदर किया. सो एवरी टाइम हमें कुछ अलग एक्सपीरियंस मिला ही है, टीचर्स अलग मिले हैं और उसके बाद एक्सपीरियंस भी अलग मिला है. कभी प्राणायाम सीखने को मिला, आज कुछ रेगुलर जो रूटीन योगा करने चाहिए वो हमें सीखने को मिले. So thanks thanks for the.
One, two, three, four, five. उल्टी दिशा में. Five, four, three, two, one. Very good. यहीं से हाथ ऊपर जाएगा, लॉक करेंगे, ठीक है, और साइड बेंडिंग करेंगे. Very nice. Inhale, exhale करना. Love. One, two, three, four. Elbow सीधी रहेगी, ठीक है, कोई भी ऐसे नहीं बनेगा, ऐसे. Five, six, seven, very good, eight, nine, ten. ठीक है, हैंड्स डाउन. अब ये हाथ पीछे जाएगा, ठीक है, लॉक करना है.
आपल्याला सर्व काय योगा करा म्हणून सगळं सांगितलेलं आहे. आज सकाळी आपले नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा योगा केला आणि सकाळी सकाळपासून सकाळी सहापर्यंत पूर्ण दिवस योगाचा ज्या प्रत्येक भागामध्ये योगाचा हा प्रात्यक्षिक चालू आहे आणि प्रत्येकाने त्याचा आनंद घेतलेला आहे. तेच आपले काही लोक आम्ही सकाळी कैवल्य धाममध्ये जाऊन योगा केला. त्याच्यानंतर आज पंकजजी शर्मा की हे नेहमी ज्येष्ठांसाठी नेहमी त्यांचा सहानुभूती असते की बाबा मला काहीतरी ज्येष्ठांसाठी करायचे आणि मग ते आज आपल्याला त्यांनी चार ते पाच तेव्हा थोडा वेळ झाला, चार ते साडेपाच पर्यंत आपला योगा चालेल इथं. आणि आज त्यांनी आपल्याला हा योगा आज शिकवणार आहे. आज त्या मॅम काय कांचन मॅम, कांक्षी मॅम हे आपल्याला शिकवतील आणि ते जाणार आहेत, म्हणून मी तेव्हा त्यांचा लवकर आपल्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे त्यांचा मी एक सत्कार करून घेतो. तेव्हा त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. आ, मी आता सरांशी तेच बोलत होतो की Twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.